Sant Dnyaneshwar Maharaj ज्ञानेश्वरी अध्याय १ ओळी क्रमांक 15 ते 20 बघूया. ओळी क्रमांक 16. मज अव गमलिया दोन्ही मीमांसा श्रवणस्थानी, बोधमदामृत मुनी अली सेविती. म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात की माझ्या अंतःकरणात, माझ्या मनामध्ये पूर्वमीमांसा आणि उत्तरमीमांसा म्हणजे वेदांत या दोन्ही शाखा जणू एका ठिकाणी एकत्र आल्या आहेत. जसं श्रवणस्थान म्हणजे कानाजवळ स्वर एकत्र येतात, तसंच इथे दोन्ही मीमांसा म्हणजे माझ्या मनात एकत्र आल्या आहेत. मी माणसांचा बोधामृत म्हणजे ज्ञानरूपी अमृत ज्या प्रकारे मधुर रसाळ असतं, त्याचा मध जणू सज्ञान मुनी म्हणजेच महर्षी, संत किंवा ज्ञानीजन हे मधमासा अळ्या होऊन सेवितात, त्यावर आस्वाद घेतात. स्पष्टीकरण बघा की ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की माझ्या अंतरात्म्यात दोन्ही मीमांसा म्हणजे पूर्व व उत्तर सहजतेने प्रगट झाले आहेत. पूर्वमीमांसा ही कर्मप्रधान आहे. ती वेदातील यज्ञ, कर्मकांड, विधी यांचं महत्त्व सांगते. जीवनात शिस्त, धर्मपालन, नियम आणि समाज कल्याणासाठी ती आवश्यक आहेत. उत्तरमीमांसा म्हणजे वेदांत. ती ज्ञानप्रधान आहे. ती ब्रह्म, आत्मा आणि मोक्ष या विषयावर प्रकाश टाकते. आत्मज्ञानाने मुक्ती मिळते हेही ते सांगते. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की या दोन्ही शाखा माझ्या अंतःकरणात जणू एकत्रितपणे वास करतात. जसं संगीत ऐकताना दोन्ही स्वर एकत्र कानात घुमतात, तसंच माझ्या अंतःकरणात कर्म व ज्ञान दोन्ही एकरूप झाले आहेत. यानंतर ते एक सुंदर उपमा देतात. म्हणतात जसं मध तयार होतं आणि त्या मधाचा रस घेण्यासाठी मधमाशा एकत्र जमतात, तसंच या मीमांसाचं ज्ञानरूपी अमृत संत ऋषी ज्ञानीमध आस्वाद घेतात. हे बोधामृत म्हणजे केवळ बौद्धिक चर्चा नाही, तर ते आत्म्याला नशा आणणारं, समाधान देणारं, चैतन्य जागवणारं असं अमृत आहे. अनेक संत, ऋषी, तत्वज्ञानी यांचं चिंतन करतात, याचा आस्वाद घेतात. त्यामुळे या दोन्ही मीमांसा, कर्म व ज्ञान यांचा संगम म्हणजेच खरी आध्यात्मिक पूर्णता. जीवनातील शिकवण बघूया की ही ओळ आपल्याला सांगते की फक्त कर्म केलं पण त्यामागे आत्मज्ञान नसलं तर ते कर्मकांड बनतं.
आणि फक्त ज्ञान घेतलं पण त्याचा उपयोग कर्मात केला नाही तर ते बौद्धिक खेळ ठरतो. म्हणूनच जीवनात ज्ञान आणि कर्म यांचा सुंदर संगम हवा. खरा संत तोच जो कर्मकांडांचं महत्त्व जाणतो आणि ज्ञानाचं गूढही अनुभवतो. ओळी क्रमांक 17. प्रेमेय प्रवाल सुप्रभ द्वैताद्वैत तेची निकुंभ सरिसे एकवटत इभ मस्तका. म्हणजेच बघा की या ओळीत संत ज्ञानेश्वर महाराजांनी विघ्नराज श्री गणेश यांचे स्वरूप अद्वैत द्वैत या दोन तत्वाच्या समन्वयातून असे प्रगट होते हे सांगितलेलं आहे. प्रमेय प्रवाल सुप्रभ म्हणजे जसे प्रवाळ म्हणजे मोतीसारखे लालसर दगड सूर्यप्रकाशात चमकतात, तसेच ज्ञानाचे गूढ विषय गणेशाच्या स्वरूपात झळाळून उठतात. गणेश म्हणजे सर्व प्रमेय म्हणजे ज्ञानाचे विषय स्पष्ट करणारा तेजस्वी प्रकाश आहे. द्वैताद्वैत तेची निकुंभ. द्वैत म्हणजे देव भक्त भेद आणि अद्वैत म्हणजे सर्वत्र एकच परमात्मा. ही दोन तत्वे अखंडपणे जिथे एकवटतात तो कुंभ म्हणजे गणेश. म्हणजेच भक्तासाठी देव वेगळा आणि स्वतः वेगळा आहे, तर तत्वज्ञानासाठी सर्व एकच आहे. या दोन्ही मार्गच समाधान गणेशाच्या स्वरूपात आहे. सरिसे एक वटत इब मस्तकावर. जसा हत्तीच्या मस्तकावर सोंड व दात दोन्ही एकत्र येऊन त्याचे सौंदर्य वाढवतात, तसेच द्वैत अद्वैत या मार्गाचा संगम गणेशाच्या ज्ञानस्वरूप मस्तकावर शोभतो. उदाहरण बघूया की एकदा दोन शिष्यांमध्ये वाद झाला. एक म्हणे भगवंत वेगळा, आपण वेगळे, भक्तीने त्याला गाठावे. दुसरा म्हणे सगळेच एक आहेत, आपणच तो परमात्मा आहोत. वाद मिटेना. दोघे संतांजवळ गेले. संतांनी सांगितले की गणेशाचे स्वरूप बघा, तो हत्ती असूनही माणसासारखा आहे. त्याचा एक दात तुटलेला असूनही तो पूर्ण आहे. तसेच द्वैत आणि अद्वैत भिन्न असूनही एका सत्यात एकत्र आहे, म्हणजे एकत्र होतात. त्यामुळे भक्ती करणारा असो वा तत्वज्ञान जाणणारा असो, दोन्ही मार्ग शेवटी गणेश स्वरूप परमसत्याकडेच नेतात. शिष्यांचा वाद व तेथे शांत झाला. आपण काय शिकलो की बाबा ही ओळी आपल्याला शिकवते की जीवनात वाद घालण्यापेक्षा समन्वय साधणे महत्त्वाचे आहे. भक्ती आणि ज्ञान या दोन्ही मार्गाचा सार गणेश स्वरूप सत्य आहे.
म्हणूनच आपल्याला एकच मार्ग श्रेष्ठ समजून दुसऱ्याला नाकारू नये. द्वैत अद्वैत, भक्तिज्ञान, कर्म, तपस्या हे सगळे मार्ग अखेरीस एकाच गंतव्याला नेतात. म्हणजेच गणेश आपल्याला शिकवतात, मतभेद नव्हे तर समन्वय हाच खरी साधना आहे. ओळी क्रमांक 18. उपरी दशोपनिषदे जिये उदारे ज्ञान मकरंदे, तये कुसुमे मुकुटी सुगंधे शोभती बली. म्हणजे Sant Dnyaneshwar Maharaj म्हणतात की गणपतीच्या मुकुटावर 10 उपनिषदे जणू सुगंधी फुलासारखे विराजमान आहे. त्या उपनिषदामधून उदार, गहन आणि मधुर ज्ञानरस वाहतो. जसे फुलांना सुगंध असतो, तसेच या उपनिषदांनी भगवान गणेशांच्या तेजस्वी मुकुटाला शोभा आणली आहे. म्हणजे उपनिषदे म्हणजेच वेदांचे सार त्या गणेशाच्या मुकुटातील फुले आहेत, ज्यांचा सुगंध संपूर्ण विश्वभर पसरतो. जिथे उपनिषदाचे ज्ञान आहे तिथे खरी सजावट, खरी शोभा आहे. उदाहरण बघूया आपण की एका गुरुकुलात दोन शिष्य होते. एक जास्त बाह्य दिखाव्यावर भर देणारा होता. महागडे कपडे, सुंदर अलंकार व लोकांसमोर विद्वान असण्याचा आव आणणारा. दुसरा मात्र साधा, शांत, पण नेहमी गुरूंच्या उपदेशाला कान देणारा होता. गुरूंनी एके दिवशी दोघांना प्रश्न विचारला, सजावट कशामध्ये आहे? मुकुटाला हिरे जडवल्याने की ज्ञानाच्या प्रकाशाने? पहिल्या शिष्याने ताबडतोब उत्तर दिले, नक्कीच हिरे, मोती यात सजावट आहे. दुसरा शिष्य नम्रपणे म्हणाला, गुरुवर्य, हिरे किंवा सोने हे बाह्य आकर्षण आहे, पण खऱ्या अर्थाने मुकुटाला शोभा आणणारी गोष्ट म्हणजे ज्ञान आहे. जसे उपनिषदांचे विचार मनाला प्रकाश देतात, तसेच कोणतेही भौतिक अलंकार देऊ शकत नाही. गुरु स्मित हास्य करत म्हणाले, बरोबर, सोन्याने डोळे दिपतात, पण उपनिषदांचे ज्ञान आत्म्याला प्रकाश देते. मुकुटाला हिरे रत्ने नव्हे, तर उपनिषदांचे ज्ञान फुलांच्या सुगंधासारखी शोभा आणते. तो शिष्य पुढे जाऊन मोठा संत झाला. त्यांचं आयुष्य म्हणजे ज्ञानाचा सुगंध बनून अनेक लोकांना सुगंधित करू लागला.
आपण काय शिकलो? खऱ्या अर्थाने सजावट ही बाह्य रूपाने नसते, ती ज्ञानाने होते. उपनिषदांचे ज्ञान हेच मानवी जीवनाचा मुकुट आहे. बाह्य अलंकार नाशिवंत आहेत, पण ज्ञानाचा प्रकाश शाश्वत आहे. म्हणजेच गणपतीच्या मुकुटावर जशी उपनिषदांची फुलं सुगंध पसरतात, तशीच आपल्या जीवनातही खरी शोभा ज्ञानानेच येते. ओळी क्रमांक 19. अकार चरण युगुल, उकार उदर विशाल, मकार महामंडळ मस्तकाकारे. म्हणजेच ही ओळी ओंकाराचे स्वरूप स्पष्ट करणारी आहे. Sant Dnyaneshwar Maharaj म्हणतात की अकार म्हणजे अक्षर अ, तो चरणयुगुल भगवंताचे पाय मानला जातो. उकार म्हणजे अक्षर उ, ते उदर विशाल देवाचे उदार व मोठे पोट आहे. मकार म्हणजे अक्षर म, ते महामंडळासारखे आहे, म्हणजेच डोक्याच्या आकारासारखे. या तिन्ही अक्षराचा संगम म्हणजे ओमकार, जो शब्दब्रह्माचे म्हणजे सृष्टीच्या मूळ तत्वाचे एक मोठे स्वरूप आहे. स्पष्टीकरण बघूया की ओम हा अक्षर एक अक्षर जरी दिसतो तरी तो अ, उ, म या तीन अक्षरांनी बनतो. या तिन्ही अक्षराचे एकत्रित रूप म्हणजेच संपूर्ण सृष्टीचे प्रतीक. अकार म्हणजेच सुरुवात. जसे मनुष्याच्या शरीरात पाय ही सर्वात सुरुवातीला असते, तसेच अ हे अक्षर सर्व ज्ञानाचा पाया आहे. उकार म्हणजेच मध्यभाग. जसे शरीराचा मध्यभाग म्हणजे उदर, तसेच उ हे सृष्टीचा पोषण करणारे तत्व आहे. मकार म्हणजेच शिरोभाग. मस्तक हे सर्वोच्च स्थान असल्यामुळे म हे अक्षर अंतिम व पूर्णत्वाचे प्रतीक आहे. या तीन अक्षरांनी मिळून झालेला ओंकार म्हणजे संपूर्ण ब्रह्मांडाचा आरंभ, पोषक आणि लय यांचे मूळ केंद्रबिंदू आहे. उदाहरण बघा की एका गुरुकुलात लहान शिष्यांनी गुरूंना विचारले, गुरुदेव, आपण नेहमी ओंकाराचा जप करतो, पण या एका अक्षरात इतकं मोठं गूढ काय दडपलं? गुरु हसले आणि शिष्यमंडळाला घेऊन गेले एका विशाल वृक्षाखाली. त्यांनी म्हणाले, बघा, या वृक्षाला मुळे आहेत, खोड आहे आणि फांद्या, फुले, फळे आहेत. मुळे म्हणजे सुरुवात, पाया. खोड म्हणजे आधार व पोषण आणि फांद्या, फुले, फळे म्हणजेच याचं पूर्णत्व, शिखर. असंच काहीसं ओंकाराचं आहे.
अकार हा पाया आहे, जसं मूळ वृक्षाला जीवन देतात. उकार हा उदरासारखा पोषण करतो, जसं की खोड वृक्षाला उभं ठेवतो. मकार हा एक मोठा शिखर आहे, जिथं सगळं फळतं, बहरतं आणि पूर्णत्वाला जातं. गुरूंनी पुढे सांगितलं की शरीरात सुद्धा पाय, उदर आणि शिर असं त्रिकूट आहे. त्याशिवाय शरीर अपूर्ण आहे. तसंच अ, उ, म हे तीन घटक मिळून ओंकार होतो. ओंकार उच्चारताना आपण सुरुवात करतो अ पासून, मग तो उ मध्ये वाहतो आणि शेवटी म मध्ये विलीन होऊन जातो. याचा अर्थ म्हणजे की जन्म, पालन आणि शेवटचा लय हे तीनही चक्र एकत्र आल्यावरच जीवन पूर्ण होतं. त्यामुळे ओंकार म्हणजे फक्त अक्षर नाही, तर तोच संपूर्ण ब्रह्मांडाचा एक नकाशा आहे. शिष्य हे ऐकून भारावले. त्यांना समजलं, ओंकार जपणं म्हणजेच संपूर्ण विश्वाशी एकरूप होणं आहे. आपण काय शिकलो? ओंकार हा फक्त आवाज नाही, तर तो सृष्टीचा पाया, पोषण व पूर्णत्वाचा द्योतक आहे. अ, उ, म ही अक्षरे म्हणजे पाय, उदर आणि मस्तकासारखे जीवनाच्या तिन्ही अवस्था आहे. ओंकाराचा जप म्हणजे संपूर्ण ब्रह्मांडाशी एकत्व साधणे आहे. ओळ क्रमांक 20. हे तिन्ही एकवटले तेथ ब्रह्म शब्दब्रह्म कवटळे, ते मी या गुरुकृपा नमिले आदिबीज. म्हणजेच अ, उ, म हे तीन अक्षरे जी एकत्र आल्यावर ओम बनते, ती तिथे एकवटतात. तिथे शब्द ब्रह्म म्हणजे परमसत्याचे ध्वनी स्वरूप प्रगट होते. हे आदिबीज म्हणजेच ओंकार, ज्याला माझ्या गुरुच्या कृपेने मी नमस्कार केला आहे. यावर अर्थ बघा की मागील ओळीत संत ज्ञानेश्वर महाराजांनी अकार, उकार आणि मकार या तीन बीजांमध्ये बीजाक्षरे सांगितले. ते तीन अक्षरे म्हणजे सृष्टीची मूलभूत ऊर्जा. हे तीन अक्षरे एकत्र आली की ओंकार हा प्रगट होतो. ओम म्हणजे आदिबीज, म्हणजे संपूर्ण विश्वाचे मूळ बीज आहे. जसं की झाड एका बियाण्यात दडलेलं असतं, तसंच विश्वाच्या सर्व निर्मितीमध्ये रहस्य ओंकारमध्ये सामावलेलं आहे. शब्द ब्रह्म कवटळे म्हणजे जेव्हा मन शांत होतं, ध्यानाच्या अवस्थेत ही ती त्रिसूत्री ऊर्जा एकत्र येते, तेव्हा मनुष्याला परम सत्याचा, ब्रह्मांचा अनुभव देतो. Sant Dnyaneshwar Maharaj म्हणतात की मला हे आदिबीज ओंकार गुरुकृपेने समजले आहे.
गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय या अद्वैत सत्याची अनुभूती होऊच शकत नाही. ओंकार. समजा एखादं बीज तुमच्या हातात आहे. बाहेरून ते छोटंसं नीरस दिसतं, पण जर ते मातीत रुजलं, पाणी, सूर्यप्रकाश मिळाला तर त्यातून प्रचंड मोठं झाड उगवतं. त्या झाडावर असंख्य फांद्या, फुले, फळ येतात. तसंच ओंकार हा छोटासा दिसणारा ध्वनी आहे, पण त्यात संपूर्ण ब्रह्मांड समावलेलं आहे. अ म्हणजे सृष्टीचा सुरुवात, निर्मिती. उ म्हणजे पालन, संवर्धन. म म्हणजे संहार म्हणजे विलय. ही तीन शक्ती एकत्र आल्या की संपूर्ण विश्वाची अनुभूती मिळते. आपण काय शिकलो किंवा नंबर 1, ओंकार हेच विश्वाचं मूळ बीज आहे. नंबर 2, गुरुकृपेने सत्याचा अनुभव मिळतो. कितीही ग्रंथ वाचले तरी योग्य मार्गदर्शनाशिवाय अनुभूती होत नाही. नंबर 3, ब्रह्मांडाचं रहस्य अगदी सोपं आहे. सर्व काही एका बियांमध्ये आहे. नंबर 4, ओमचा जप केल्याने मन एकाग्र होतं आणि आपल्याला आत्मज्ञानाकडे नेणारं द्वार उघडतं. म्हणजेच या ओळीत Sant Dnyaneshwar Maharaj आपल्याला सांगतात की गुरुकृपेनेच आपण त्या परमबीजाला, ओंकाराला ओळखू शकतो आणि त्यातून ब्रह्मांडाचं रहस्य जाणू शकतो. रामकृष्ण हरी माऊली, जय जय ज्ञानेश्वर महाराज की जय. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.